नमस्कार शेतकरी बंधूंनो, चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका ॲपविषयी माहिती सांगणार आहे. एक अशा ॲपविषयी जे महाराष्ट्र शासन कृषी विभागाने तयार केलेले आहे व त्याचा उपयोग तुम्हाला रोजच्या जीवनात शेती करताना फार मोठ्या प्रमाणावर होणार आहे. तरी कृपया व्हिडिओ पूर्ण पहा. महाराष्ट्र शासन कृषी विभागाने mahavistarAI हे ॲप विकसित केलेले आहे आणि यात राज्यातील चारही कृषी विद्यापीठे तसेच पाणी फाउंडेशन असेल किंवा विविध शेतीविषयी काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांचा याच्यामध्ये सहभाग असणार आहे. तसेच IMD Mahaved असेल याची देखील या ॲपसाठी साथ मिळणार आहे. याच्या माध्यमातून विद्यापीठाचे जे मार्गदर्शन आहे ते थेटच शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचे काम होणार आहे. प्रत्येक क्षेत्रात AI आलेले आहे, म्हणून शासनाची ही AIच्या माध्यमातून शेतकऱ्याचा विकास करण्याची योजना आहे आणि त्या दृष्टीने mahavistarAI हे ॲप शासन कृषी विभागाने तयार केलेले आहे. हे ॲप संपूर्णपणे मराठीतून तुम्ही वापरू शकता. तर यामध्ये तुम्हाला जी विविध प्रकारची माहिती मिळणार आहे त्याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. तर यामध्ये तुम्हाला मिळणार आहे बाजारभाव. आपल्या जवळपासच्या APMCमध्ये कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कोणत्या पिकासाठी कोणते भाव चालू आहेत ते तुम्हाला समजणार आहे. तसेच खतांच्या पिकानुसार वेगवेगळ्या मात्रा, कोणत्या पिकाला कोणते खत कोणत्या वेळी द्यावे याविषयी माहिती मिळणार आहे. तसेच SOP, ज्या विविध पिकाच्या SOP आहेत त्याविषयी माहिती मिळणार आहे, जेणे तुम्हाला पिकाचे उत्पादन हे काढता येईल. तसेच यामध्ये एक chatbot देखील आहे. त्या chatbot शी चॅट करून तुम्हाला तुमच्या प्रत्येक कृषीविषयीच्या समस्येवर निराकरण हे तिचे होणार आहे. तसेच यामध्ये तुम्हाला मिळणार आहे महाDBT विषयी माहिती. जर तुम्ही अर्ज केलेला असेल किंवा करायचा असेल तर तुम्हाला यात अर्ज देखील करता येणार आहे किंवा आपल्या केलेल्या अर्जाची स्थिती देखील या ॲपवरून तुम्ही तपासू शकता.
अजून एक महत्त्वाची बाब यामध्ये आहे.
ती म्हणजे पीक सल्ला. पिकानुसार, पिकाच्या वाढीनुसार वेगवेगळ्या पद्धती कोणत्या वापराव्या त्याविषयी व कीड रोगांचे निराकरण असेल, खतांची मात्रा असतील किंवा जे हवामानाचे बदल असेल याविषयी तुम्हाला त्यात माहिती मिळणार आहे. येणाऱ्या 5 दिवसाची हवामानाची माहिती देखील ॲपमध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहे. तसेच विविध पिकावर येणारे कीड रोग, त्यांचे नियंत्रण कशा प्रकारे करावे याविषयी देखील त्यामध्ये सविस्तर अशी माहिती देण्यात येणार आहे. तसेच आपल्या आसपास गोदाम आहेत का, त्यात आपण सामान ठेवू शकतो का आपला शेतीविषयीचा, याविषयी माहिती मिळणार आहे. तसेच यामध्ये मिळणार आहे डिजिटल शेतीशाळा, याविषयी एक अतिशय उत्कृष्ट अशी शेतीशाळेची माहिती तुम्हाला यात मिळणार आहे. आपल्या पीकनिहाय आपण शेतीशाळा निवडून त्याविषयी आपण माहिती घेऊ शकतो. आपली मृदा आरोग्य पत्रिका याची देखील माहिती या ॲपमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच यात तुम्ही पाहू शकता शेतीविषयीचे वेगवेगळे व्हिडिओ, जसे पीक संरक्षण असेल किंवा लागवडीच्या वेगवेगळ्या पद्धती असतील, जसे जलसंवर्धन असेल, पशुपालन असेल किंवा वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या यशोगाथा असतील याविषयी देखील यात व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि ते तसेच तुम्हाला तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये ज्या अवजार बँका आहेत त्याविषयी यात माहिती मिळणार आहे आणि त्यांचे कॉन्टॅक्ट देखील यामध्ये दिलेले आहे. तसेच जर या ॲपमध्ये एक नोटिफिकेशन म्हणून आहे, ते जर तुम्ही पाहिले, त्यावर क्लिक केले आणि नोटिफिकेशन तुम्हाला आलेले असल्या तर त्यामध्ये हंगामानुसार पिकांचे नियोजन कसे करावे किंवा शेतीचे विविध सल्ले, हवामानाविषयी वेगवेगळे सल्ले याची माहिती त्या नोटिफिकेशनमध्ये देण्यात आलेली आहे. तर अशी विस्तृत अशी जवळजवळ शेतकऱ्याच्या शेतीशी निगडीत सर्वच बाबी यामध्ये टाकण्यात आलेल्या आहे, जेणेकरून शेतकऱ्याला मराठीतून माहिती दिलेली आहे की जास्तीत जास्त समजण्यास सोपे जाईल.
लवकर आपल्या प्ले.
स्टोअरमध्ये जाऊन mahavistarAI हे ॲप डाउनलोड करा आणि आपले आपले शेतीचे काम अधिक सुलभ आणि समृद्ध करण्यासाठी AIची मदत घ्या. वाट पाहू नका, लगेचच प्ले स्टोअरमध्ये जाऊन mahavistarAI हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.